INDTV न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी INDTV न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
अक्कलकुवा पोलीस स्टेशनची दमदार कारवाई. अक्कलकुवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी सिंगम स्टाईल केला पाठलाग. इनोव्हा कारसह 11,76,000 रुपये किमतीचे अवैध विदेशी मद्य जप्त. याबाबत सविस्तर वृत्त असे: आज रोजी अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळून रात्री 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास एक इनोव्हा कार भरधाव वेगाने जात असताना पोलिसांना या गाडीचा संशय आल्याने पोलीस प्रशासनाने या गाडीचा पाठलाग करून मोरंबा रस्त्यावर शेलटापाणी गावाजवळ पकडले असता ड्रायव्हरला ताब्यात घेण्यात आले. गाडीची अधिक तपासणी केली असता या गाडीत रॉयल ब्ल्यू कंपनीचे 48 बॉक्स मिळून आले. अक्कलकुवा उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन दुग्गड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, गुमानसिंग पाडवी, किशोर वळवी, अतुल गावित, संजय सूर्यवंशी, सुनील पवार, आदिनाथ गोसावी यांनी ही कारवाई केली असून या कारवाईत 5,76,000 रुपये किमतीचे रॉयल ब्ल्यू कंपनीचे अवैध विदेशी मद्य व 6 लाख रुपये किमतीची इनोव्हा कार असे एकूण 11,76,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास अक्कलकुवा पोलीस करीत आहे. INDTV न्यूजसाठी अक्कलकुव्याहून नितीन चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.